तर मंडळी बघा, इथं पाटे आहेत. या पाटेमध्ये सगळी मिक्स मच्छी आहे. एक पाटी आहे ना ती 500 रुपयाला आहे. बघा, मस्तपैकी ताजी ताजी आणि होलसेल भावात मच्छी आहे ती 500 रुपये फक्त. इकडे निशा वहिनीच आहे. काय घेतला हो मच्छी?
कोलंबी घेतल्या आणि चिंबोऱ्या.
कोलंबी कशी?
कोलंबी 150 रुपये किलोनी भेटली आणि चिंबोऱ्या 250 रुपये भरलेल्या.
150 रुपये किलो. कवटांच्या आहेत का? भरलेला. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा करंजा जेटीवर. पाऊस पण भरपूर लागलेला आहे. चला आता मच्छी मार्केटचा होलसेलचा भाव कसा आहे कसा नाही त्या सगळा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला, पाऊस पण जाम लागला आहे आणि आज आपण घेऊन आलेले आहे ऑडी. बघा, आपली गरिबांची ऑडी म्हणजे रिक्षा. चला, भरपूर पब्लिक आलेली आहे मच्छीला. तर समोरच बघता बोटी बघा किती लागलेल्या आहेत मच्छीच्या. सगळ्या बोटी मच्छीच्या आहेत इथं आणि मार्केट दंब भरलेला आहे. बघा इकडं भर पावसात मार्केट भरलेला आहे. एंट्रीलाच बघा, इकडं सगळी मच्छी बाहेरला चालली, काट्यावर वजन होतंय आणि बाहेरला चालली. आज मच्छी भरपूर आहे बघा, माकल्या जास्त आहेत आज पण. आणि पब्लिक बघा आज कधी आहे ती मार्केटला, भरपूर अशी पब्लिक आहे. तर ही बोट लागलेली आहे, या बोटीत बघा मच्छी भरून आलेली आहे सगळी. डोमी आहेत, शिंगाले आहेत, इकडं बघा कावारी विवारी सगळी मिक्स मच्छी आहे. मामा कुठून आली ही बोट?
काय?
बोट कुठून आली?
ही ही बाहेरून आली का?
हा, बाहेरशी आली का? बघा बाहेरशी बोट आली, तरी गुजरात वरून आली का?
नाही नाही, गुजरात तिकडे नाही होत, इथं मुरुडपर्यंत.
मुरुडची बोट आलेली आहे आणि बोटीत मच्छी बघा, डोमी विमी सगळी मिक्स आहे. आता ही कुठे जाईल मामा?
काय?
जाईल कुठं मच्छी?
ही आता कोण तू घेणार, तू तुझ्या घरी नेणार का कुठं विकणार, असं आहे ते.
बाहेरलाच. हा नक्कीच. तर आता ही मच्छी काटावर वजन होईल आणि बाहेर नाहीतर इथं विकत घ्यावाला माणसं असतात, डायरेक्ट पाटीचे पाटी घेतात ना,
पाटी घेतली तर पाटीवर पण मिळते
असं आहे का? पाटीवर विकतात आणि असे होलसेल भावाला विकतात.
तुला. सुरमई हलवा हे दुसरा घेतला तुला काट्यावर वजन करून होईल.
नक्कीच. बघा मामाने मस्तपैकी माहिती दिली. चला धन्यवाद मामा. बघा बोटींची मच्छी आलो इथं अशी गाडीवर ठेवली जाते आणि ही गाडी जाते ती वजन काटावर. बागडा आहे मस्तपैकी. हे बोटीत नुसता बागडा आलेला आहे.
भरपूर पाऊस पडतोय आणि या भरपूर पावसात बघा बोटी कधी लागलेल्या आहेत मच्छीच्या आणि मच्छी आज भरपूर आहे आणि पब्लिक पण भरपूर आहे. तर चला इकडे बघा समोरच एक बोट लागलेली आहे. त्या बोटीत बघा बोंबील आणि कोयरे बोंबील आणि हे आहे आपलं बांगडा आहे. तर मंडळी बघा इकडं आपलं पनवेलचं दोन मित्र आलेले आहेत. पनवेलशी आलो का मच्छी नेवाला खास करून? ओके, तर मच्छी नेवाला आलं का? सस्ती भेटते म्हणून आलो का? सस्ती भेटते म्हणून सुरमई घेतली. आणि हा एक मित्र आहे त्याचा पार्टनर पनवेलवरून, म्हणजे कुठल्या गावातून? खेरणे. तर खेरणेवरून दोन, हो बघा त्यांचा एक पार्टनर पण आलाय, तिघे जण आलं मच्छीसाठी. बघा इथं काट मच्छी वजन होतंय आणि बाहेरला जातंय. सगळ्या शिंगाल्या आहेत बघा, या बघ शिंगाल्या चालल्या बाहेरला. बघा जेटीवर मच्छी मार्केटला किती पब्लिक आहे ते आज. आज भरपूर अशी पब्लिक आहे इथं. इकडं बघा आजी सांगते कोलबी घे. कशी आहे कोलबी? 100. इकडं तार मासा आहे बघा आणि चिंबोरी, चिंबोरी आहेत आणि तार मासा. आयो कशी आहे चिंबोरी? 500ला 3. आणि तार मासा कसा आहे? तार मासा कसा किलो आहे तो? 120. 120 रुपये किलो हा तार मासा आहे बघा मंडळी. इकडे बघा आमची मंडळी आलेली आहे मच्छी न्यायला. एक पाटी ते घेतलेली आहे मला वाटते, कोलब्या घेतल्या. मावशी कशी आहे पाटी? कशी पाटी आहे?
800 रुपये पाटी. आणि ही 1500. आणि बागडा 500 रुपये पाटी. बघा भाव बघा. तर मंडळी बघा, इथं पाटे आहेत. या पाटेमध्ये सगळी मिक्स मच्छी आहे. एक पाटी आहे ना ती 500 रुपयाला आहे. बघा मस्तपैकी ताजे ताजे आणि होलसेल भावात मच्छी आहे ती 500 रुपये फक्त. आणि ही पाटी आहे ना करपालीची, ती 2000 आहे. का कमी काय होईल, बाकी सगळे 500ला आहेत. बघा मस्त आणि स्वस्त. इकडे निशा वहिनीच आहे. काय घेतला हो मच्छी?
कोलंबी घेतल्या आणि चिंबोऱ्या.
कोलंबी कशी?
कोलंबी 150 रुपये किलोनी भेटली आणि चिंबोऱ्या 250 रुपये भरलेल्या.
150 रुपये किलो. कवटांच्या आहेत का? भरलेल्या. बघा वहिनी हे चिंबोऱ्या घेतल्या आणि कोलंबी. बघा स्वस्त आणि हा ओके.
मस्त.
ही बोट लागलेली आहे. या बोटीमध्ये निसे शिंगाले आणि बागडं लागलेलं आहेत. बघा इकडं बघा, गाडीवर सगळे मच्छी आहे, शिंगाली, सगळी शिंगाली. हे बघ तार मासा चाललाय. शिंगाली बघा एकदम कडकसे आहे, बाहेरला चालली. बघा बोटींशी मच्छी कशी जाते. शिंगाली आलेली आहे, ही गाडीवर जाते, वजन काटा होते आणि बाहेरला जाते. बघा इथं बाहेरच्या गाड्या लागलेल्या असतात, सगळी मच्छी बाहेरला जाते.
4 तास तुला घालवतो आहे.
बघा बोट पूर्ण भरलेली आहे सगळी शिंगालीमध्ये, शिंगालीची बोट. इकडं बघा कुप्पा, सगळा कुप्पा, पूर्ण पाट्या सगळ्या भरलेल्या आहेत. आणि बाजूलाच तार मासा, तार मासाची पण इकडं गाडी लागलेली आहे. ती तार मासाची गाडी बाहेरलाच जाणार आहे. बघा वजन काटा होतंय आणि बाहेरला जात आहे. हरणे, हरणा श्रीवर्धनवरून हे बोट आलेले आहे.
श्रीवर्धन भाई.
पूर्ण शिंगालीची बोट लागलेली आहे. बघा गाडीवर सगळी बाहेरला जाईल. आता ही मच्छी कुठे जाईल सगळे?
मार्केटला सप्लायर घेतील ते लोक,
असं आहे का? सप्लायर घेतील आणि मग ते बाहेरला पाठवतील.
ते बाहेर ना पाठवत.
बाहेरला पाठवतील नक्कीच.
तर मंडळी बघा, इथं सगळी मच्छी आलेली आहे. बाहेरची मच्छी येते आणि इथं काट्यावर वजन होत आहे आणि सप्लायरवाला असतंय, ते घेऊन जातात मच्छी. आणि इकडं गाड्या सगळ्या लागलेल्या आहेत, त्या गाडीनं बाहेरला जाते मच्छी. सगळे प्रकारची मच्छी बघा. आता तर इथं बघलं तर शिंगाली आहे, तार मासा आहे, बागडा आहे, माकली आहे. ही बघा मित्रांनो, इकडं सुरमईची बोट लागलेली आहे. नुसती सुरमई सगळी आहे आणि सुरमई 350 रुपये किलो आहे. तर मंडळी बघा, बागड्याचा वाटा आहे ना, ह्यो 100 रुपयाला आहे आणि कुप्पा आहे ना तो 250-300 रुपयाला भेटेल. कुप्पा एकदम मस्त आणि स्वस्त बघा, 250पर्यंत भेटू शकतंय. तर मंडळी बघू शकता, बाजूला सगळ्या बोटी लागल्या आहेत, सगळ्या मच्छीच्या आहेत बोटी. आणि या मुरुड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग म्हणजे बाहेर बाहेरशी अशा सगळ्या बोटी येतात इथून मच्छीच्या. आणि या आपला करंजा जेट्टी इथं लिलाव होत आहे मच्छीचा. इथं सप्लायरवाले ती मच्छी सगळी घेतात आणि ही मच्छी बाहेरला पण जाते. आणि इथं कोलणी असतात त्या विकत घेतात आणि आपल्या ग्राहक असतात त्यांना पण विकत असतात. तर बघा, बाजार पण भरपूर भरलेला आहे आणि बोटी बघा सगळ्या मच्छीच्या आहेत आणि सगळी मच्छी आहे ना ती इथं सप्लायर होत आहे, म्हणजे बाहेरला जात आहे. गाड्या बघा किती सध्या लागलेल्या आहे, बघितलं, सगळ्या बाहेरला जाणार आहे. फुल पब्लिक आहे तिथं मच्छीला. मच्छी आहे ना होलसेल भावात सगळी भेटते. तर तुम्ही पण या आणि मच्छी घ्या, स्वस्त आणि मस्त. एकमेव ठिकाण म्हणजे करंजा उरण जेट्टी.